स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य 13 ऑक्टोबर ते 19 ऑक्टोबर 2025. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात मेष राशीचे जातक त्यांच्या ऊर्जा, निर्णय क्षमता आणि भागीदारीच्या केंद्रस्थानी असतील. तुमचा स्वामी मंगळ हा व्ययस्थानात असल्याने तुम्हाला तुमच्या खर्चावर आणि आक्रमकतेवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. आठवड्याच्या मध्यात सूर्य 17 ऑक्टोबरला तुमच्या 7व्या स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमचे सामाजिक आणि व्यावसायिक संबंध अधिक मजबूत होतील. दुसरीकडे गुरु तुमच्या धनस्थानात असल्याने आर्थिक स्थैर्य आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. दिवाळीच्या पूर्वतयारीमुळे तुमचा उत्साह वाढेल आणि तुम्ही नवीन कामांना धैर्यपूर्वक सुरुवात कराल. सोमवार 13 ऑक्टोबर 2025 चंद्ररास आहे मिथुन. धाडस, संवाद आणि लघु प्रवासासाठी उत्तम. पराक्रम स्थानातील चंद्रामुळे तुमचा उत्साह आणि शक्ती वाढेल. तुम्ही तुमच्या कल्पना इतरांसमोर स्पष्टपणे मांडाल. भाऊ बहीण किंवा जवळच्या व्यक्तीशी संबंध सुधारतील. अहोई अष्टमीमुळे संततीच्या कल्याणासाठी केलेले उपाय शुभ ठरतील. मंगळवार 14 ऑक्टोबर 2025 चंद्ररास आहे कर्क. कौटुंबिक सुख, मालमत्ता आणि वाहनाच्या खरेदीसाठी उत्तम. सुखस्थानातील चंद्रामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुम्ही घरासाठी नवीन वस्तू खरेदी कराल किंवा घराच्या सुशोभीकरणावर लक्ष द्याल. मालमत्तेशी संबंधित जुने वाद शांतपणे सोडवा. कामाच्या ठिकाणाहून कामासाठी घरी वेळ द्याल. बुधवार 15 ऑक्टोबर 2025 चंद्ररास आहे कर्क. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. मानसिक शांतीसाठी उत्तम दिवस. पुष्य नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या सुखस्थानात स्थिरता येईल. जमीन जुमल्याशी संबंधित कामामध्ये यश मिळेल. कुटुंबासोबतचा वेळ आनंददायी असेल. कामाच्या ठिकाणी शांतपणे आणि एकाग्रतेने काम केल्यास उत्कृष्ट परिणाम मिळतील. गुरुवार 16 ऑक्टोबर 2025 चंद्ररास अजूनही कर्कमध्ये स्थित आहे. भावनात्मक निर्णय टाळा. आंतरिक शांततेवर लक्ष केंद्रित करा. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव तुमच्या भावनात्मक स्तरावर थोडी गुंतागुंत निर्माण करू शकतो. 17 ऑक्टोबरला सूर्य तुमच्या 7व्या स्थानात प्रवेश करत आहे. त्यामुळे आजपासूनच संबंधामध्ये संतुलन ठेवण्याची तयारी ठेवा. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 रमा एकादशी वसुबारस. शुक्रवारी चंद्ररास आहे सिंह.
प्रेम, सर्जनशीलता आणि नवीन कल्पनांसाठी उत्तम दिवस. सूर्य शुक्रवारी 7व्या स्थानात प्रवेश करत आहे. सूर्य आल्यामुळे तुमचे भागीदारीचे संबंध आणि वैवाहिक जीवन केंद्रस्थानी असेल. प्रेमस्थानातील चंद्रामुळे प्रेमसंबंधात गोडवा येईल आणि सर्जनशील कार्यामध्ये यश मिळेल. रमा एकादशीमुळे आध्यात्मिक आणि वसुबारसमुळे कौटुंबिक समृद्धी येईल. शनिवार 18 ऑक्टोबर 2025 धनत्रयोदशी धनतेरस. चंद्ररास आहे सिंह. मुलांसोबत आणि जोडीदारासोबत आनंददायी वेळ घालवाल. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. गुरु धनस्थानात आणि शनी लाभस्थानात असल्यामुळे निश्चितच लाभ होईल. नवीन गुंतवणूक किंवा वस्तूंची खरेदी शुभ ठरेल. तुमच्या उत्स्फूर्त स्वभावाला नियंत्रणात ठेवून विचारपूर्वक खरेदी करा. गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सर्जनशील विचारामुळे यश मिळेल. प्रेमसंबंधात उत्साह आणि सकारात्मकता राहील. आरोग्य उत्तम असेल. रविवार 19 ऑक्टोबर 2025 चंद्ररास आहे कन्या. नोकरी, आरोग्य आणि दैनंदिन कामावर लक्ष केंद्रित करा. दिवाळीच्या तयारीमुळे तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक उत्सवात व्यस्त असाल. 6व्या स्थानातील चंद्र तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी मेहनत करण्यास प्रवृत्त करेल. आरोग्याच्या बाबतीत छोटी समस्या जाणवू शकते. जुने कर्ज किंवा वाद मिटवण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. कामाच्या ठिकाणी जास्त मेहनत आणि शिस्तबद्धता आवश्यक आहे. कर्ज घेणे टाळा. तर एकूणच हा आठवडा व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनाने शनी लाभस्थानात आणि सूर्य 7व्या स्थानात असल्यामुळे तुमचे व्यावसायिक संबंध आणि भागीदारी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. तुमच्या कल्पनांना 17 ऑक्टोबरला तुमच्या सहकाऱ्यांकडून किंवा भागीदारांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. नोकरीत नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. गुरु धनस्थानात असल्याने व्यवसायातील आर्थिक स्थिरता मजबूत होईल. 17 ऑक्टोबर नंतर भागीदारीतील निर्णय घेताना भावनावर नियंत्रण ठेवा. धनत्रयोदशीला 11 ऑक्टोबरला केलेली गुंतवणूक तुमच्या व्यवसायाच्या विस्तारासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. ह्या आठवड्यातील आर्थिक स्थिती. गुरु तुमच्या धन स्थानात असल्याने हा आठवडा उत्कृष्ट आर्थिक लाभ देणारा आहे. शनीचा लाभस्थानातील सहवास मोठी इच्छापूर्ती आणि स्थिर उत्पन्न दर्शवतो. तुमचा स्वामी मंगळ व्ययस्थानात असल्याने अनावश्यक खर्च आणि गरज नसलेल्या वस्तूंची खरेदी टाळा. धार्मिक कार्य आणि प्रवासावर खर्च होऊ शकतो. 18 ऑक्टोबरला केलेली खरेदी तुमच्यासाठी शुभ ठरेल. 17 ऑक्टोबर पासून सूर्य विवाह स्थानात आणि शुक्र 8व्या स्थानात असल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात संबंधाचे परीक्षण आणि स्पष्ट संवाद आवश्यक आहे. अति आक्रमकता टाळा.
प्रेमस्थानातील चंद्र 17 आणि 18 ऑक्टोबरला आणि गुरुचा प्रभाव तुम्हाला प्रेमसंबंधात आनंद आणि उत्साह देईल. अविवाहितांसाठी नवीन आणि महत्त्वपूर्ण संबंध सुरू होण्याची शक्यता आहे. सुखस्थानातील चंद्रामुळे 14 ते 16 ऑक्टोबर रोजी कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वडिलांचा सहवास महत्त्वाचा ठरेल. घरात दिवाळीच्या उत्सवामुळे सकारात्मकता ऊर्जा पसरेल. तुमच्या संवाद शैलीमुळे तुम्ही सामाजिक वर्तुळात केंद्रस्थानी राहाल. शनीचा लाभ तुम्हाला तुमच्या मित्रांकडून आणि सामाजिक समूहाकडून सहकार्य मिळवून देईल. आरोग्याच्या दृष्टीने मेष रास ऊर्जेची रास आहे, पण मंगळ व्ययस्थानात असल्याने अतिउत्साहीपणा आणि आक्रमकतेमुळे दुखापत होण्याची शक्यता आहे. ध्यान, व्यायाम आणि पुरेशी झोप आवश्यक आहे. धन्वंतरीला 18 ऑक्टोबरला आरोग्याकडे अधिक लक्ष द्या आणि संतुलित आहार घ्या. महिलांसाठी तुम्ही तुमच्या स्वतंत्र आणि उत्स्फूर्त स्वभावाला या आठवड्यात व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनात तुम्हाला मान्यता मिळेल. तुमच्या आर्थिक निर्णयामध्ये स्पष्टता आणि आत्मविश्वास असेल. विद्यार्थ्यांच्यासाठी पराक्रम स्थानातील चंद्रामुळे 13 ऑक्टोबरला तुम्ही अभ्यासात मेहनत कराल. संशोधन आणि उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा आठवडा उत्कृष्ट आहे. नवीन कल्पनांना मूर्त रूप देण्याची संधी मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा आठवडा सुखस्थानातील चंद्रामुळे 14 ते 16 ऑक्टोबर रोजी घरात आनंद आणि शांतता राहील. आर्थिक आणि कौटुंबिक बाबीमध्ये तुमचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. या आठवड्यातील काही उपाय: रोज सकाळी हनुमान चालिसा वाचा किंवा ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे आक्रमकता कमी होईल आणि ऊर्जेचा योग्य वापर होईल. संबंध चांगले होण्यासाठी 17 ऑक्टोबर पासून सूर्य 7व्या स्थानात असल्याने रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करताना जोडीदारासोबतचे संबंध सुधारण्यासाठी प्रार्थना करा. घराच्या पूर्व दिशेतील आणि दक्षिण दिशेतील स्वच्छता करा. तिथे लाल किंवा केशरी रंगाची वस्तू ठेवा. गरजू लोकांना गूळ किंवा लाल मसुरीची डाळ दान केल्यास उत्तम फळ मिळेल. या आठवड्यातील तुमचे शुभ रंग आहेत लाल, सिंदुरी आणि केशरी. तुमचे शुभ अंक आहेत 9 आणि 1. शुभ दिशा आहे पूर्व आणि दक्षिण. या आठवड्यामध्ये तुमची ऊर्जा आणि उत्साह तुमचा सर्वात मोठा आधार आहे. पण या आठवड्यात मोठी झेप घेण्यापूर्वी तुमच्या जोडीदाराचा किंवा भागीदाराचा सल्ला घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. यश तुमचेच आहे. तुम्ही तुमच्या निर्णय क्षमतेने आणि साहसी स्वभावाने नवीन गोष्टी सुरू करण्यास उत्सुक असाल. भागीदारीत विश्वास ठेवा आणि आरोग्याची काळजी घ्या. दिवाळीचा काळ आर्थिक स्थैर्य घेऊन येत आहे. तुमचा हा आठवडा शुभ जावो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबाला व्हिडिओ शेअर करा. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. श्री.